उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपमहानगरप्रमुख जुबेर शेख यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले अभिवादन. राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे धुळे उपमहानगर प्रमुख जुबेर शेख यांच्या नेतृत्वाखाली जेल रोड परिसरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले होते. यावेळी जुबेर शेख, उपमहानगर प्रमुख गफ्फार अन्सारी, सलीम पठाण, नासिर पिंजारी, जावीद खाटीक यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.